नमस्कार. कवितेचं शीर्षक हरवलेली शाळा. पदव्यांच्या कागदांची केली मोठी नाव, पदव्यांच्या कागदांची केली मोठी नाव, पावसाच्या पाण्यामध्ये तिची धावा धाव, पावसाच्या पाण्यामध्ये तिची धावा धाव. शिक्षणाच्या प्रवाहात हरवली शाळा, पाटी पेन्सिल हरवली उरला तो फळा, दप्तराच्या ओझ्याखाली मणक्यांच्या माळा, ऑनलाईन युगामध्ये पैशाचा खुळखुळा. बालपण खेळण्याचे, बालपण खेळण्याचे त्याला कुठं वाव, पदव्यांच्या कागदांची केली मोठी नाव, पावसाच्या पाण्यामध्ये तिची धावा धाव. शिक्षणाच्या गावामध्ये विकतचे ज्ञान, अर्जुनाचा तास घेती उपाशीच गुरु द्रोण. इंग्रजीच्या नावाखाली झाला सारा खेळ, मराठीच्या शाळेविना कसा बसायचा मेळ. हायफाय शाळेचाच आता वाढला रे भाव, पदव्यांच्या कागदांची केली मोठी नाव, पावसाच्या पाण्यामध्ये तिची धावा धाव. पुरोगामी मातीत या शिक्षणाचा धंदा, मराठी शाळेत आता मुलांचाच वांदा, मराठी शाळेत आता मुलांचाच वांदा. गरिबांच्या लेकरांची झाली सारी शाळा, शाळेविना आयुष्याचा कोरडाच मळा. शाळा वाचवण्या आता तूच देवा धाव, शाळा वाचवण्या आता तूच देवा धाव, पदव्यांच्या कागदांची केली मोठी नाव, पावसाच्या पाण्यामध्ये तिची धावा धाव, पावसाच्या पाण्यामध्ये तिची धावा धाव. धन्यवाद.